नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. I20 जळून खाक झालेले आहे आणि यामधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. आता मी हा व्हिडिओ बनवायचा एक स्पेसिफिक रिझन आहे. बरेच लोक काय करतात ना, गाडी चालवतात बट इन्शुरन्स कधीच घेत नाहीत. मित्रांनो, लक्षात राहू द्या, इन्शुरन्स कशासाठी असतो? इन्शुरन्स तुम्हाला असतो आर्थिक नुकसानपासून तो वाचवतो. आता इन्शुरन्समध्ये पण खूप लुपहोल्स असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला बरेच ॲड ऑन घ्यावे लागतात. तर या केसमध्ये आता ही गाडी बघा, जळून खाक झालेली आहे. मला तुम्हाला सजेशन द्यायचे, तुम्ही फायनान्शियल लॉसपासून कसं वाचू शकता. जर तुमच्याकडे इन्शुरन्स नसेल तर तुमच्या डोक्याला मनस्ताप होणार आहे. सर्वप्रथम तुमच्याकडे फर्स्ट पार्टी हा इन्शुरन्स असला पाहिजे आणि इन्शुरन्स नेहमी नेहमी एक्सपायरी पिरियडच्या आतमध्येच रिन्यू करायला शिका. दुसरी गोष्ट, झिरो डेप्रिसिएशन त्याच्यामध्ये असलाच पाहिजे ॲज ॲड ऑन कव्हर. तिसरी गोष्ट, IDV. जास्तीत जास्त IDV घेण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे return to invoice add on cover नाही तर न चुकता Return to Invoice हा ॲड ऑन कव्हर घ्यायचा. का? जर टोटल लॉसमध्ये तुमची गाडी गेली, ज्या किमतीला तुम्ही गाडी खरेदी केली ती पूर्ण अमाऊंट तुम्हाला रिफंड भेटते. म्हणजे कारची IDV आहे 6 लाख रुपये आणि तुम्ही गाडी खरेदी केली 8 लाख रुपयाला, तर तुम्हाला 8 लाख रुपये तुम्हाला पूर्णपणे रिफंड भेटणार आहेत. सर, पण 5 वर्ष नंतरची गाडी असेल, ओके, तर तोपर्यंत तुम्हाला झिरो डेप्रिसिएशन भेटतोय आणि maximum IDV घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. म्हणजे जर टोटल लॉसमध्ये तुम्हाला मॅक्झिमम पैसे भेटतील रिटर्न. नाहीतर IDV कमी जर ठेवली तर लक्षात राहू द्या, तुम्हाला परत खिशाला बांबू पडणार आहे. इन्शुरन्स घेऊन स्वतःची काळजी आणि तुमच्या गाडीची काळजी करायला विसरू नका.